नमस्कार मित्रांनो, काल म्हणजे काल शूटिंगला होतो, मुंबईला गेलतो आणि काल जस्ट आज सकाळी मी मुंबईहून आलो. तर आमच्या गाडीचा accident झाला, 4-5 पलट्या खाल्ल्या गाडीने. ही पहा गाडीची अशी अवस्था झालेली आहे आणि आता क्रेन वगैरे आलेलं आहे गाडी न्यायला. तर सर्व चाहते वर्गांचे बरेच जणांचे सर्वांचे फोन येत आहेत की तुम्हाला लागलं का, 6-7 पलट्या खाल्ल्याच्या नंतर म्हणजे माणूस जगत नाही, कसं काय. तर प्रत्येक चाहत्यांचे मला फोन येत आहेत. तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे मित्रांनो, तुम्ही भरपूर प्रेम करतात, आशीर्वाद देतात, पण तुमच्या आशीर्वादाने ह्याही accident मधून मी वाचलो, काही झालं नाही. काळजी करू नका, फोन करू नका. आणि जर मला कुणाचे फोन उचलायला नाही जमले तर राग मानू नका, कारण प्रत्येक जण फोन करतोय, दादा तुमचा accident झालेला कळला, कसं झालं, ड्रायव्हरची चूक होती का. कसं आहे मित्रांनो, आजच्या दिवसात एक शिकायला मिळेल की एक अतिविश्वास सर्वात महत्त्वाचं आणि अतिघाई संकटात नाही. आमच्या ड्रायव्हरला जरा घाई असल्यामुळे झालं. आणि विषय म्हणजे दुसरा, घाई नाही काय नाही, चुका होत असतात. फक्त सांगायचं एकच की लय कॉन्फिडन्स बाळगला नाही पाहिजे. आज ही घटना माझ्याबरोबर झाली, दुसरी कुणाबरोबर नाही झाली पाहिजे. त्यामुळं हे वाहन आहे, या वाहनाला वाहनाच्याच पद्धतीने चालवा, जपून चालवा, कारण कुणाचे नशिबाचे फेरे कधी बदलतील काय नाही. आज तुमच्या आशीर्वादाने प्रेमाने परत एकदा जगलो वाचलो आणि आपण सर्वांनी काळजी करू नका. हे चाहते वर्ग ऐकून वाटेने चालले होते, गाडी बघितली म्हणले घनश्याम दादाजी थांबले. दादा मनापासून तुमचं सर्वांचं आभार मानतो, तुम्ही खास थांबलात आणि धन्यवाद. तुम्ही सर्वांनी सपोर्ट करतायत. बरेच जण म्हणजे आज माणसाला माणसासंग बोलायला वेळ नाही, पण तुम्ही खास थांबलात, एवढ्या उन्हाच्या तारात आलात.
गाडी बघून थांबलो आम्ही, accident झालाय ना.
आणि यांना पाहिल्यावर आम्ही
हा
हो,
झालं ना,
बरोबर आहे, बरोबर आहे,
गाडीचे पाच नुकसान झालेलं आहे.
आम्हाला एकदम शॉक बसला.
बरोबर आहे, बरोबर. अहो गाडी तिरून खाली उतरली ते ना, ते गाडी क्रेनची दिसते का, त्या पोलापासून गाडी डायरेक्ट अशी खाली आली बघा या गावातून.
केव्हा झालं हे? हा, केव्हा झालं? केव्हा
पहाटे म्हणजे 7:30 वाजता झालं.
तुम्ही बाहेर गेलते का गावाला?
हो नाही नाही 7:30 वाजता झाला.
पहाटे काय 7:30 दिवस उगावल्यावर.
रात्री जागरण झालत का
हा जागरण वगैरे काय नव्हतं झालं,
मग
ड्रायव्हरच?
पण थोडस हे झालं.
त्याला काय काय होत? होय, त्याला काय काय होत?
लागलं का तुम्हाला?
अहो गाई त्यांना कसं आहे, त्यांच्या सासऱ्यांचं वर्ष झालं.
तुम्हाला लागलं का?
नाही नाही आम्हाला काहीच झालं नाही.
एअर बॅग वगैरे होता का गाडीत?
गाडीत होते ना तुम्ही?
एअरबॅग होत्या आणि विशेष म्हणजे इथं थोडस वायबल झाली गाडी.
बेल्ट वगैरे लावला होता सगळ्यांनी?
हो हा आणि सगळ्यात महत्वाचं काचा वरती असल्यामुळं गाडी वरती रंगली, गाडीला सपोर्ट नाही बसला.
हा हा.
आणि आज तर शेवटी गाडी सगळी डॅमेज झाली. पण आमच्या बाबतीत दोनदा accident झाला, पण मी तर खरं म्हणेन गाडी आमची लक्ष्मी, ती स्वतःवर घेते.
ड्रायव्हर कोण होत? चालक?
गावातले होते.
त्यांना लागलंय का?
नाही, त्यांनाही नाही लागलं. पण काय झालं, गाडी पलटी झाल्यामुळं ते थोडे घाबरले आणि घाबरल्यावर त्यांनी टिरिंगचा सोडला आणि इकडे काचकडे लागला, थोडंसं इथं काच लागली. मित्रांनो, मला सुद्धा काही लागलेलं नाही, पण आता कसं आहे, शेवटी मुका मारे. पण एवढं काही तुम्ही काळजी करण्यासारखं काही नाही, काळजी अजिबात करू नका. फक्त मला आता एकच सांगायचं, याच्यातून सगळ्यांनी शिका. या गाड्या आहेत बाबा, रस्त तेल वत वास रस्त झालेले, जपून चला, सावकाश चला. मी लई चॅम्पियन आहे आणि मी लई जिद्दी ड्रायव्हर आहे, याचा काही उपयोगाचं नाही. का कधी घात करेल सांगता येत नाही. परवा आमचा असाच एक माणूस गेलाय, त्याचं नाव सांगणार नाही कारण आता ते कुटुंब दुःखात आहे, व्हिडिओ त्याच्यावरती बनवायचा नाही. या व्हिडिओ खास चालकांसाठी, सर्वांसाठी आणि जे रात्रीचा प्रवास करतात त्यांच्यासाठी. तर तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. पुन्हा एकदा तुमच्या सेवेत रुजू होतोय आणि तुमच्या आशीर्वादाने जगलोय. बघूया आता. हे सगळे इकडं गाड्या वगैरे थांबवून ते गाडी काढायला मदत करतायत, सगळे मदत करतायत, मदत मदत. हा सगळे.
हँडल घ्या, इकडे इकडे घ्या, इकडे घ्या, असं इकडे फिरवा.
अगं कसे सर्वजण मदत करतायत, कसे सांगतायत.
असं फिरवा.
काय देवा, अशी वेळ कुणावर आणू नको रे बाबा, कसं करायचं आता. हे पाय, इकडून अशी परिस्थिती झालेली, अख्खं कामातून गेलेलं आहे, मागचे साईड वगैरे सगळं. आणि गाडी पलटी झाल्याच्या नंतर ह्याच दरवाजातून मी उघडलो, म्हणजे गाडीने. हे पहा, आता क्रेनवर चढवायची चालू आहे गाडी, चढवली अखेर.
माझ्या साईडला बरोबर आहे.
अरे एवढा काळ उगवला असताना माणूस म्हणतो ना, वेळ आलती पण काळ नव्हता आला. तसंच आमची वेळ आलती पण काळ नव्हता आला. तुम्ही सर्व भरभरून प्रेम करतात, आशीर्वाद देतात आणि त्याच आशीर्वादाची ही पावती आजची. आणि तुमच्यामुळे आणखीन काम करायला उमेद येणार आहे.
बेंड वगैरे असेल.
हा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही भरभरून असं प्रेम देतात आणि तुमच्याच आशीर्वादाने आज परत एकदा सिद्ध झाला की पुन्हा जगलोय. गाडीचा 6-7 पलट्या खाऊन सुद्धा काही झालं नाही. आपल्या सकाळी गाडीचा accident झाला हे पहा, आणि 6-7 पलट्या खाल्ल्याच्या नंतर सुद्धा का आम्ही तुमच्या आशीर्वादाने एकदम सुखरूप आहोत. चाहते वर्गांना मला सांगायचे, भले तुम्ही कमेंट काही करू, पण संकटाच्या काळात तुम्ही माझ्यासाठी कायम खंबीरपणे उभा राहतात. ही अभिमानाची गोष्ट नाही तर गर्वाची गोष्ट आहे. आणि खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्वजण जसं करताय तसं मला फोन करतायत आणि सांगतायत घनश्यामची काळजी करू नका. सगळे हो का असे चाहते वर्ग रस्त्यात वगैरे थांबतायत.
तुम्ही टेक केअर, बाय.
हा चालतंय चालतंय दादा, हो नक्की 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 नक्की.
फोन करा काय असेल तर. हा, मी करतो हेल्प करून होऊन जाईल.
हा वर करा बरं डिक्की एक मिनिट. हे सगळं मटेरियल टाकलेलं प्रूफ राहील ना. नमस्कार मित्रांनो, आज 7:30 वाजता मुंबईहून येत असताना accident झाला आणि accident झाल्याच्या नंतर गाडीने 6-7 पलट्या खाल्ल्या. मागं रोड दिसत असेल त्या खांबापासून गाडी पलट्या खात होती, गावात वगैरे गेली. तर सगळ्या चाहते वर्गांना जसं समजत होतं तसे फोन करत होते. सर्वांना मला एकच सांगायचं आहे, कोणी फोन वगैरे करू नका. तुमचा माणूस सुरक्षित आहे, तुमच्या माणसाला काही झालं नाही, तुमच्या आशीर्वादाने एकदम ते व्यवस्थित आहे. पण गाडीची कंडिशन एकदम बिकट झालेली आहे. जगलो म्हणून वाचलो. भलेही तुम्ही कमेंट काही करा, कमेंट बॉक्समध्ये काही करा, पण संकटाच्या काळात तुम्ही माझ्यासाठी जे उभं राहतात ते गर्वाची गोष्ट आहे आणि अभिमान आहे. तुम्ही सर्वजण मराठी माणसाच्या कायम पाठीशी उभं राहिले. आज एवढं मोठं संकट माझ्यावर ओढवलं असताना 6-7 पालट्या खाल्ल्याच्या नंतर सुद्धा सुखरूप जो माणूस राहत असेल, ह्याच्यापेक्षा माझं भाग्य दुसरं काही नाही. गाडी डॅमेज झाली, पण तुमच्या आशीर्वादाने परत एकदा जगलो तर चांगलंच करू आणि जगणारच.